तुम्ही कासव आणि ससा यांची गोष्ट नक्की ऐकली असेल. कशा प्रकारे कासव हा संथ पण कन्सिस्टंट राहून शर्यत जिंकतो. याचंच एक परफेक्ट उदाहरण बघूया. ससा आणि कासव हे वयाच्या पंचवीसव्या वर्षी कमवायला सुरुवात करतात. कासव महिन्याला दोन हजार रुपये वेगळे ठेवून ते इन्व्हेस्ट करतो. तेच ससा आपण नंतर दुप्पट रकमेने इन्व्हेस्ट करू म्हणून झोपी जातो. दहा वर्षानंतर जेव्हा दोघे पस्तीस वर्षाचे होतात तेव्हा ससा चार हजार प्रति महिना इन्व्हेस्ट करतो आणि कासव दोन हजारने चालत राहतो. जेव्हा दोघे पंचावन्न वर्षाचे होतात आणि रिटायरमेंटचा प्लॅन करतात तेव्हा सशाकडे बावन्न लाखाची रक्कम जमा होते, ज्यातील त्रेचाळीस लाख हा त्याला इंटरेस्ट मिळतो. तेच सशाकडे एक ला एक कोटी अकरा लाख जमा होतात, ज्यामध्ये एक कोटी हा फक्त त्याला इंटरेस्ट मिळालेला असतो. सशाने दुप्पट गतीने चालूनसुद्धा कासवापेक्षा कमी रक्कम बनवली. यातून लवकर इन्व्हेस्ट करणं आणि दीर्घकाळासाठी संयम ठेवणं किती महत्त्वाचं आहे हे लक्षात येईल. ससा कासवासोबत जरी शर्यत हरला असला तरी तो त्या सर्व प्राण्यांसोबत जिंकला ज्यांनी इन्व्हेस्टमेंटच केलेली नाही.